जसजशी लोकसभा निवडणूक जवळ येत आहे तसतसे अनेक पक्षाचे नेते विरोधकांवर टीकास्त्र करीत असल्याचे दिसून येत आहे. नुकत्याच तिवसा तालुक्यात कबड्डी सामन्याचे आयोजन उद्घाटन म्हणून उपस्थित असलेले राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी काँग्रेसच्या नेत्यांवर जोरदार टीका केली. तिवसा मतदारसंघ काँग्रेसच्या जंगली प्राण्याने उद्ध्वस्त केलाय. जसे शेतात जंगली डुक्कर येऊ नये म्हणून झटका मशीन लावल्या जाते तसे काँग्रेसला झटका दिला पाहिजे, असा घणाघाती टीका खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी केली आहे. पाहूया राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे काय म्हणतात ते.
म्हटलं, पण या दिवसामध्ये काय, या दिवसामध्ये काय? आता मी पाहून राहिलो होतो, इकडे श्री श्री सोलर झटका मशीन, इथं दास सोलर झटका मशीन. कायच्यासाठी असते झटका मशीन? अरे डुकर बुकर जर वावरात आले तर झटका त्यासाठी असते का नाही? डुकर वावरात आले, जंगली प्राणी वावरात आले, त्याच्यासाठी झटका मशीन असते, असते का नाही? आता तुमचा तिवसा मतदारसंघ पूर्ण उद्ध्वस्त केला ना काँग्रेसच्या जंगली प्राण्यानं, पूर्ण उलार केला ना. मग आता हे दास सोलर झटका मशीन आहे, तिकडे अंबाडकरची झटका मशीन दिसून, अंबुलकरची अंबुलकरची झटका मशीन दिसून राहिली. आता या तिवसा मतदारसंघात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हे काँग्रेसचे डुकरं जे घुसतात ना, त्याले झटका लावलाच पाहिजे, झटका झटका लावलाच पाहिजे. तेव्हा कुठं महाराष्ट्राची जी प्रगती आहे, जेव्हा तेव्हा कुठं देशाची प्रगती आहे, त्याच्यामध्ये तिवसा मतदारसंघ सामील होईल. आता तिवसाच्या ठाणेदाराला मला भेटायला आला, मी तिवसाच्या ठाणेदाराला फक्त एकच गोष्ट सांगितली, म्हटलं भाऊ तुम्ही तरुण आहात.